नव्या पुलांनी दळणवळणाची सोय केली. अर्धापूर तालुक्याची अडचण दूर झाली. पूल म्हणजे दोन किनाऱ्यांना, दोन काठांना, दोन टोकांना जोडणारा दुवा. अर्धापूर तालुक्यातही गावं जोडण्यासाठी अनेक ठिकाणी हा दुवा उभारण्याची मागणी केली जात होती. त्यानुसार सन 2017-18 मध्ये पारडी मक्ता येथे पूल उभारण्यात आला. सन 2017-18 मध्येच शेनी गावातही निधीची तरतूद करून पुलाचे बांधकाम करण्यात आले. सन 2015-16 मध्ये पाटणूर येथे पुलाची उभारणी सुरू झाली. सन 2015-16 मध्ये बारसगाव येथेही निधीची तरतूद करून पूल बांधण्यात आला. सन 2018-19 मध्ये धनज या गावात पुलाची उभारणी सुरू झाली. सन 2015-16 मध्ये Bhokar तालुक्यातील पाळज येथे दिवशी रस्त्यावर पुलाचे बांधकाम करण्यात आले. सन 2013-14 मध्ये लगळूद येथेही पुलाची उभारणी करण्यात आली. या पुलांमुळे वाहतूक आणि संपर्काची अडचण दूर झाली व लोकांना दिलासा मिळाला. हे शक्य झालं सौ अमिताताई चव्हाण आणि Ashok Chavan यांच्या नेतृत्वामुळे. म्हणूनच Bhokar च्या विकासासाठी आपलं मत अशोक चव्हाणांसाठी.